मंडळी, तुमच्या मनात कधी असा प्रश्न आला का की आपण वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या पाहिल्या आहेत, यामध्ये वेगवेगळ्या खेळांची स्पर्धा जसे की cricket, kabaddi, kho kho, football, volleyball असे अनेक खेळ. याच्या व्यतिरिक्त वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला, गायन स्पर्धा अशा अनेक स्पर्धा आपण आयोजित केलेल्या पाहिल्यात. परंतु भारतासारखा देश जिथे पन्नास टक्केपेक्षा अधिक लोक शेतीवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या अवलंबून आहेत, अशा देशात शेतकऱ्यांच्या पिकाच्या उत्पन्नावर आधारित एखादी स्पर्धा आयोजित केली जाते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे होय. कृषी विभागाकडून अशी स्पर्धा आयोजित केली जाते, यालाच पीक स्पर्धा असे म्हटले जाते. परंतु दुर्दैव असे आहे की याबद्दल नव्वद टक्के किंवा अधिक शेतकऱ्यांना याबद्दल कोणतीही माहिती नाही. आता याबद्दल तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असतील, जसे की ही स्पर्धा आहे खरी, पण या स्पर्धेत भाग कसा घ्यायचा? बरं, भागही घेतला, आपण चांगलं उत्पन्नही काढलं, तर या यामध्ये काय बक्षीस वगैरे आहे का? आहे तर ते किती? तसेच यामध्ये कोणकोणत्या पिकांचा समावेश आहे की त्या पिकांमध्ये, त्या स्पर्धेमध्ये मला भाग घेता येईल? तर मंडळी नमस्कार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणतीही स्पर्धा असली की पहिल्यांदा विचारले जाते ती म्हणजे बक्षिसाची रक्कम. त्यामुळे कोणताही वेळ न घालवता आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच बक्षिसाची रक्कम जाणून घेऊयात. कोणत्याही स्पर्धेत जसे प्रथम तीन क्रमांक काढले जातात, तसेच पीक स्पर्धेमध्ये सुद्धा तालुका पातळीवर तीन क्रमांक काढले जातात. यामध्ये पहिल्या क्रमांकाची रक्कम पाच हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकाची रक्कम तीन हजार रुपये, तर तिसऱ्या क्रमांकासाठी दोन हजार रुपये एवढे बक्षीस दिले जाते. तालु तालुका पातळीवर जे तीन क्रमांक म्हणजे जे विजेते शेतकरी आहेत यांची माहिती जिल्हा पातळीवर पाठवली जाते आणि तिथे सुद्धा तीन क्रमांक काढले जातात. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी दहा हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी सात हजार रुपये, तर तिसऱ्या क्रमांकासाठी पाच हजार रुपये बक्षीस दिले जाते. ज्या पद्धतीने तालुका पातळीवरून विजेते शेतकऱ्यांची माहिती जिल्ह्याला पाठवली जाते, त्याच पद्धतीने जिल्ह्यामध्ये जे शेतकरी विजेते झालेले आहेत त्या शेतकऱ्यांची माहिती राज्य पातळीवर पाठवली जाते. राज्य पातळीवर सुद्धा तीन क्रमांक काढले जातात. येथे प्रथम क्रमांकासाठी पन्नास हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी चाळीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी तीस हजार रुपये बक्षीस दिले जाते. बक्षिसाची रक्कम दिली जाताना सन्मानपूर्वक कार्यक्रम आयोजित केला जातो. यामध्ये बक्षीस बक्षिसाच्या रकमेबरोबरच प्रशस्तीपत्रकही दिले जाते. आता आपण सुरुवातीपासूनची सर्व प्रक्रिया जाणून घेऊयात. पीक स्पर्धा प्रामुख्याने खरीप आणि रब्बी अशा दोन हंगामामध्ये राबवली जाते. कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून ही स्पर्धा राबवली जाते. खरीप हंगामामध्ये मुख्यतः अकरा पिकांमध्ये ही स्पर्धा राबवली जाते. यामध्ये मका, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, भात, ज्वारी, बाजरी, भुईमूग आणि सूर्यफूल अशी ही पिके समाविष्ट आहेत.
ज्या पिकाचा अर्ज शेतकऱ्याला करायचा आहे त्या पिकाचे किमान एक एकर क्षेत्र शेतकऱ्याकडे असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याने पीक स्पर्धेचा विहित नमुन्यामध्ये अर्ज करावा. त्या अर्जाला सात बारा आठ जोडून तो तालुका कृषी कार्यालयात जमा करावा. अर्ज करताना शेतकऱ्याला तीनशे रुपयाचे शुल्क भरावे लागतात, तर आदिवासी प्रवर्गातील शेतकऱ्याला फक्त एकशे पन्नास रुपये असा शुल्क आकारला जातो. शेतकऱ्यांना मूग व उडीद या पिकाचा अर्ज करण्यासाठी हे अंतिम दिनांक आहे.
एकतीस जुलै.
तर याच्या व्यतिरिक्त राहिलेल्या पिकांना एकतीस ऑगस्ट पर्यंत शेतकरी कधीही अर्ज करू शकतात. यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पीक स्पर्धेचे क्रमांक काढताना जे उत्पन्न ग्राह्य धरले जाते ते उत्पन्न कसे मोजले जाते? तर पीक काप काढणी योग्य झाल्यानंतर पीक कापणी किंवा मळणी करण्याच्या अगोदर पंधरा दिवस संबंधित शेतकऱ्याने कृषी कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांना म्हणजे सहाय्य गावचे सहाय्यक कृषी अधिकारी यांना कापणीची तारीख कळवावी. कापणीवेळी कृषी विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी हजर राहतात. आपण घेतलेल्या पिकानुसार दहा बाय दहा किंवा वीस बाय दहा मीटरचा प्लॉट निश्चित केला जातो. या प्लॉटमध्ये येणारं उत्पन्न कापणी आणि मळणी झाल्यानंतर मोजले जाते आणि हेच उत्पन्न मोजलेले तालुका कृषी ऑफिसला कळवले जाते. याच आधारे तालुक्याचे क्रमांक, जिल्ह्याचे क्रमांक आणि राज्याचे क्रमांक काढले जातात. पीक स्पर्धा या विषयाची माहिती तुम्हाला कशी वाटली? या अगोदर या विषयाची तुम्हाला माहिती होती का? हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास थांबूयात. धन्यवाद.